Tadingina tom dit. Talang kutak diku tak tadingina tom dit. Dit tai tam dit dit tai tam tat tak ku tat tak ku tam.
PRAKASH NRUTYA KALA MANDIR. मनाला आल्हाद, उत्साह, प्रेरणा, शांती आणि समाधान मिळतं ते कलेतून. गायन, वादन, नृत्य या कलातून मिळणारा आनंद तर परमोच्च. या कलांची जोपासना अगदी पूर्वीपासूनच कोल्हापूर नगरीत होत आली आहे आणि म्हणूनच या नगरीला कलापूर या नावानं ओळखलं जाते.
याच मातीत अनेक कला उपासक जन्माला आले, बहरले आणि नावारूपाला आले. त्यापैकीच एक संगीत उपासक पंडित बद्रीनाथ कुलकर्णी. पंडित बद्रीनाथ कुलकर्णींचा जन्म कर्नाटकातील धारवाडचा. स्वातंत्र्यापूर्वीचा धामधुमीचा तो काळ. गुरु दंडायुध पाणीपिल्ले, गुरु कृष्णकुमार, गुरु व्यंपटीचिन्न सत्यम या संगीतातील दिग्गजांकडून पंडितजींनी शास्त्रीय संगीताचे धडे घेतले आणि या अभिजात कलेचा प्रसार आणि प्रचार व्हावा या उदात्त हेतूनं कलापुरात पोहोचले.
सन 1958 10 फेब्रुवारी रोजी कोल्हापुरातील महाद्वार रस्त्याच्या याच वास्तूत पंडितजींनी प्रकाश नृत्य कला मंदिराची स्थापना केली. इथूनच कथ्थक आणि भरतनाट्यमच्या शास्त्रीय ज्ञानाचा प्रसार सुरू झाला, जो आजही अखंडपणे चालू आहे.
श्रीकृष्ण पारिजात, मोहिनी भस्मासूर यासारखे दंतकथात्मक नाट्यप्रयोगही पंडितजींनी केले. सुप्रसिद्ध अभिनेते कमल हसनसह हेमा मालिनी, आशा काळे, मंजिरी देव, उषा काळेंसारख्या दिग्गज कलाकार पंडितजींच्या शिष्या आहेत. या काळात पंडितजींच्या कुटुंबाची संगीतात जडणघडण चालू होती. समृद्ध जीवनासाठी समृद्ध कला अशी त्यांची शिकवण होती. त्यामुळे मुलांना संगीतातील शास्त्रशुद्ध शिक्षणासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं.
पुत्र शिरीषने तबला वादनाचं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. कन्या राजेश्वरीने कथ्थक नृत्य प्रकारातलं विशारदपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं, तर कन्या मोहिनी यांनी नालंदा नृत्य कला मंदिर मुंबई येथून मास्टर ऑफ फाईन आर्ट ही भरतनाट्याची पदव्युत्तर पदविका पूर्ण केली. या सर्वांनी वडिलांच्या उदात्त हेतूसाठी स्वतःला वाहून घेतलं. गेली 60 वर्षे या संस्थेचा हा प्रवास चालू असताना कोल्हापुरातील राजारामपुरीत चौथ्या गल्लीत संस्थेची दुसरी शाखा सुरू करण्यात आली. आज या संस्थेत कथ्थक, भरतनाट्यमसह तबला वादनाचे शास्त्रशुद्ध शिक्षण दिलं जाते.
अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मिरज संलग्नित सर्व अभ्यासक्रम इथं शिकवले जातात. प्रारंभिक प्रवेशिका, मध्यमा ते विशारदपासून अलंकार पूर्णपर्यंतचं शिक्षण इथं दिलं जातं. भारतीय 8 अभिजात नृत्यकलांपैकी एक म्हणजे कथ्थक. कथ्थक शब्दाची उत्पत्ती कथा या शब्दापासून होते. संगीत, नृत्य आणि नाट्य यांचा संगम म्हणजे कथ्थक. उत्तर भारतातील प्रसिद्ध अशा या नृत्य प्रकारातून रामायण, महाभारतातील कथा सांगितल्या जातात. नृत, थाट, आमद, सलामी, कवित, पडन, गत, तिहाई आणि नृत्य यातून कथ्थक खुलते. या नृत्य प्रकाराचं शास्त्रीय शिक्षण प्रकाश नृत्य कला मंदिराच्या महाद्वार रस्त्यावरील शाखेमध्ये दिलं जातं. पंडितजींच्या स्नुषा कथ्थक विशारद रमा कुलकर्णी इथं मार्गदर्शन करतात. याबरोबरच इथं तबला आणि सुरपेटी वादनाचेही शिक्षण दिलं जातं. दक्षिण भारतातील प्रसिद्ध नृत्यशैली भरतनाट्यम. भरतमुनींच्या नाट्यशास्त्रावर आधारलेला हा नृत्यप्रकार. समभंग, अभंग, त्रिभंग अशा 3 भागात भरतनाट्याच्या शारीरिक प्रक्रिया विभागल्या आहेत. अलारिपू, कीर्तनम, तिल्लाना, नागरमुडी, मेलरिक्कुम, पदम या नृत्यातून भावनांचं उत्कट दर्शन घडतं. पंडितजींच्या कन्या मोहिनी यांनी चौथ्या वर्षापासून भरतनाट्य शिकण्यास सुरुवात केली. भरतनाट्यामध्ये उच्च शिक्षित असलेल्या मोहिनी दिवाण यांनी गेल्या 22 वर्षांपासून संस्थेच्या राजारामपुरी शाखेत भरतनाट्याच्या शास्त्रीय शिक्षणाचा प्रसार आणि प्रचारातून वडिलांचा वसा पुढे चालू ठेवला आहे. या कामात त्यांना पती संजय दिवाण आणि कन्या सिद्धीचीही मदत होते आहे. अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्याच्या स्वमर्जीने अरंगेत्रमचं प्रशिक्षणही इथं दिलं जातं. अरंगेत्रम म्हणजे शिष्यानं गुरुला दिलेली दक्षिणा.
विशारद पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं त्यांना अरंगेत्रम म्हणजे स्टेजवरचं पहिलं पाऊल. अरंग म्हणजे स्टेज आणि त्यावर ठेवलेलं पहिलं नृत्यासाठीचं पाऊल हे प्रोफेशनली त्यांच्यासाठी डान्सर ही एक वेगळी त्यांची ओळख होऊन देते. अरंगेत्रम म्हणजे गुरुदक्षिणा. गुरुनं जे काही इतक्या वर्षात शिकवलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याच्यासाठी विद्यार्थी हे स्वतःहून काहीतरी त्यांच्या पालकांना विचारून पुढं अरंगेत्रमची तयारी करतात. मानसिक आणि शारीरिक दोन्हीही तयारी त्यांच्यासाठी खूप गरजेचं असतं. त्यांनी रोज रियाज केला, अडवू घेतो, त्याच्यानंतर अलारिपू घेतो, अलारिपू ते तिल्लाना हे जवळजवळ 9 आयटमांचे पूर्ण ह्याच्यात कव्हर होतं.
तत्ते किटतदम धितां किटतगदै तत्ते किटतगदां धित्तम किटतगते तत्ते किटतगदम धित्तम किटतगते तत्ते किटतगदम धित्तम किटतगते तत्ते किटतगदम धिदम कृतगते तते कृतगदम धिदम कृतगते तते तम धिदम कृतगते तते कृतगदम धिदम कृतगते तते कृतगदम धिदम कृतगते तते कृतगदम धिदम कृतगते तते तम धिदम कृतगते तते कृतगदम धिदम कृतगते तते कृतगदम धिदम कृतगते तते धिदम कृतगते तते तम धिदम कृतगते तते धिदम कृतगते तते धिदम धिदम कृतगते तते धिदम कृतगते तते तम धिदम कृतगते तते.
कला साधनेबरोबरच समाजनिष्ठा या संस्थेनं जपली आहे. आज हजारो विद्यार्थी इथून घडले आणि नावारूपाला आले. निस्वार्थ आणि परोपकारी वृत्तीनं हा प्रवास चालू आहे. या प्रवासात अनेकांचे जीवन बदलल्याचे सुखद अनुभवही इथं आहेत.
माझं नाव पल्लवी गुणे. माझी मुलगी आर्या गुणे इथे शिकती आहे. ती आत्ता 13 वर्षाची आहे. तिला मी जवळजवळ 4.5 वर्षाची असताना या क्लासमध्ये घातलेलं आहे. तिला डान्स क्लासला घालायचं कारण डान्स शिकणं हे नव्हतं ॲक्च्युली. तिच्या पायाला बराच प्रॉब्लेम होता. ती जेव्हा चालायला लागली तेव्हा आमच्या लक्षात आलं की तिचे पावलं खूप वाकडी आहेत. कोल्हापूरमध्ये बऱ्याच ऑर्थोपेडिक डॉक्टरना दाखवलं तर तिला त्यांनी सजेस्ट केलं की तिला पुण्याला नेऊन दाखव. तर पुण्याला नेऊन दाखवल्यानंतर डॉक्टरनी हे तिला 10 वर्षाची होईपर्यंत पायाला रोज रात्री एक 12-13 तास बांधायला सांगितलं होतं. पण त्याचबरोबर माझ्या सासूबाईंनी मला असं सुचवलं की तिला डान्स क्लासला घालूया. तर त्यावेळी आम्हाला फक्त पहिलं नाव मोहिनी टीचरचं सुचलं आणि आम्ही तिला इथे घेऊन आलो. तर मी जेव्हा तिला इथं घेऊन यायचे तर तेव्हा ती इतकी रडायची, अजिबात डान्स करायची नाही, उभं राहायची नाही. मला तर पेशन्सच नव्हता, कारण तिच्या पायाला प्रॉब्लेम असल्यामुळं मी खूप घाबरले होते. पण नंतर टीचरच्या पेशन्समुळं म्हणजे मीही पेशन्स ठेवून तिला घेऊन येत होते रोज. नंतर ती हळूहळू डान्स करायला लागली. टीचरनी नुसता तिला डान्स शिकवला नाही, तर त्याचबरोबर मोहिनी टीचरनी पर्सनली तिच्याकडनं पायाचे एक्सरसाइज करून घेतले. आज ती 13 वर्षाची आहे. आज तिचे पाय अगदी नॉर्मल मुलीसारखे झालेले आहेत.
पंडितजींनी शास्त्रीय नृत्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उदात्त हेतूने प्रेरित होऊन प्रकाश नृत्य कला मंदिराची स्थापना केली. पंडितजींच्या याच ध्येयाचा वसा त्यांचे वंशजही तितक्याच श्रद्धेने आणि निष्ठेने पुढे नेत आहेत.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा.
करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
त्यामुळे कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागात एक नामवंत संस्था म्हणून प्रकाश नृत्य कला मंदिर या परिसरात प्रसिद्ध आहे.
आजपर्यंत प्रकाश नृत्य कला मंदिर या संस्थेतर्फे 14 विद्यार्थिनींनी अरंगेत्रम सोलो परफॉर्मन्सेस दिलेले आहेत. पहिली विद्यार्थिनी ही 1996 साली आम्ही तिचं अरंगेत्रम केलं, सुप्रिया कदम, 9वीत होती ती. आणि कोल्हापुरातलं हे पहिलं अरंगेत्रम आहे. कौशल्या करांडे, ज्या कौशल्या करांडे म्हणजे त्यांनी लग्नानंतर स्वतःचं अरंगेत्रम केलं. त्याचप्रमाणे वेणू पारिजात, प्रज्योत सोहनी, शीतल नित्सुरे, सायली होगाडे आणि प्राजक्ता जामसांडेकर, संघमित्रा कांबळे, सुप्रिया कदम नंतरच्या ह्या सगळ्या विद्यार्थिनी आहेत.
कथ्थक आणि भरतनाट्यमचं शास्त्रशुद्ध शिक्षण देणारी कोल्हापुरातील नामवंत संस्था म्हणजे प्रकाश नृत्य कला मंदिर.